मुंडकं तोडलं, छातीपसला भाग वेगळा केला, पोटाचा भाग वेगळा केला, मांडीचा भाग वेगळा केला, मांडीच्या वरचा भाग वेगळा केला, टोंगळ्यापासून खालच्या पायाचा भाग वेगळा केला, पायाचे बोटं वेगळीकडे केले, त्याचे पंजे वेगळीकडे केले, लास्टला तिच्या शरीरावरचं पूर्ण कातडं उपसून काढलं, डोळे उघडून काढले आणि ते सगळे पार्ट अलग अलग ठेवण्यात आले. नंतर बिरेनने जुने जे पेपर असतात ना, न्यूजपेपर, ते बाहेर काढले. त्याच्यामध्ये ते प्रत्येक पार्ट गुंडाळला, नारळाच्या दोरीने बांधला आणि एका अलमारीमध्ये टाकून ठेवला. मंडळी, आज जी घटना मी तुम्हाला सांगणार आहे ना, या घटनेला ऐकून कदाचित तुमच्या डोक्यामधले जे दृश्य आहे, जे निर्माण होतील घटना ऐकल्याच्या नंतर, ते कमीत कमी आठवडाभर जाणार नाही. तुम्ही तुमच्या रिस्कवर ही घटना बघा, कारण की त्या काळामध्ये ही घटना सर्वात भयंकर घटना होती. आणि ज्या जागेवर घडली होती ना, त्या जागेवरच्या माणसांचं असं म्हणणं आहे की हे दृश्य, हे प्रकरण आमच्या डोक्यामधून 15 ते 20 दिवस गेलं नव्हतं. तर आताच्या काळामध्ये काही गोष्टी अशा घडतात की या घटनेपेक्षाही खूप भयानक आहेत. तर ही घटना तेवढी पण भयानक नाही वाटणार, पण त्या काळाच्या हिशोबाने ही घटना कित्येक पटीनं भयानक आहे आजच्यापेक्षा, आणि खरंच खूपच भयानक आहे. कदाचित आजची पण घटना एखादी या घटनेची बरोबरी करणार नाही, इतकी भयानक ही घटना आहे. तर तुम्ही तुमच्या रिस्कवर हा व्हिडिओ बघा. जर तुम्हाला असं भयानक व्हिडिओज आणि अशा काही घटना बघायला आवडत नाही, तर तुम्ही हा व्हिडिओ कम्प्लिटली स्किप करू शकता, ज्याने की तुम्हाला ऑकवर्ड फील होईल. खूपच भयानक आहे ते, माणूस नॉर्मल माणूस ऐकूही शकत नाही. मी वाचता वेळेस मला कसं तरी होऊ लागलं. तर चला, उशीर न करता या घटनेला आपण सुरू करूयात. Kolkata मध्ये एक ठिकाण आहे कालीघाट म्हणून, आणि त्या कालीघाटमध्ये एक शरणार्थी बाजार आहे. त्याच बाजारामध्ये ही घटना घडलेली. आता ही जी घटना घडली होती, ही घटना 1954मध्ये घडली होती आणि त्या साली या घटनेच्या केसवर 2 धारा लागल्या होत्या. पहिली धारा 302 जी की मर्डरची असते, आणि दुसरी धारा 201 जी की पळून जाणं, लपवणं गिपवणं हे काय असेल वगैरे, धारा वगैरेचं मला काही जास्त माहिती नाही आहे, पण अशा 2 धारा त्या केसवर लागू होत्या. आता जेव्हा ही घटना घडली त्यावेळेस पोलीस कर्मचारी, पडताळणी करणारे कर्मचारी, पोस्टमार्टम करणारे कर्मचारी, विचारपूस करणारे कर्मचारी, हे सगळेजण महिनाभर परेशान होते की यार असं घडलं कसं. आणि ज्या माणसासोबत हे सगळं प्रकरण घडलं तो माणूसच ओळखू येईना गेला, म्हणजे त्याची ओळखच पटना गेली की नेमका हा आहे कोण. कारण की त्याला अशा प्रकारे मारलं होतं की ते नॉर्मली ओळखू येणारच नाही, इतका भयंकर प्लॅन केला होता. तर चला या घटनेला आपण सुरुवातीपासून सुरुवात करूयात. एखादी स्टोरी सांगितल्याप्रमाणे जसं की आपण रेग्युलरली करतो त्या हिशोबानं काय होईल, आपल्याला थोडंसं स्पष्टपणे समजून जाईल.
तर एक बिरेन नावाचा मुलगा असतो. हां, तिकडं नावं अशीच असतात. एक बिरेन नावाचा मुलगा असतो. तो जन्मला की 2-4 महिन्यांना त्याची आई वारते. पण याच्या अगोदर याला 2 बहिणी होत्या मोठाल्या आणि त्या दोन्हीचं पण लग्न झालं होतं. याची आई जन्मल्याच्या नंतर 2-3 महिन्यानं वारते. हा जन्मल्याच्या नंतर, आई जन्मल्याच्या नंतर नाही आहे. आणि नंतरच लगे एका वर्षाच्या नंतर याचे वडीलसुद्धा वारतात. आता हा एकला पडला होता. तर याच्या मोठ्या बहिणीने याला आपल्या घरी घेऊन गेले की चला बाबा आपला भाऊ आहे, याला कोण सांभाळणार, या हिशोबानं ती आपल्या भावाला आपल्यासोबत घेऊन आली. आता तिचा जो नवरा असतो तोही दयाळू असतो, तोही त्याच्यावर प्रेम करायचा. असं नाही की त्याला तिथं गेल्याच्या नंतर सासरवास वगैरे झाला, नाही, घरच्यासारखं प्रेम त्याला भेटलं. पण बिरेनचं स्वभाव एक असा होता, फटकळ, रागीट आणि जास्त करून कोणाला बरं न पाहणार. एखादा असतो ना क्रूर माणूस, चापलुशा माणूस, ज्याला बाहेरचं कोणी चांगलं वाटत नाही, दुसऱ्याची लेकरं पण चांगली वाटत नाहीत, म्हणजे असा माणूस असतो. त्या टाईपचा बिरेन हा माणूस होता की त्याला आपली माणसं सोडली की दुसऱ्या माणसाचा तिरस्कार वाटायचा. त्याला वाटायचं की याला झोडावं धरून, याला मारावं धरून, अशा प्रकारचा तो बिरेन होता. हळूहळू मोठा होत गेला आणि जसा जसा मोठा होत गेला तसा तसा त्याचा स्वभावही पहिल्यापेक्षा जास्त खराब होत गेला. म्हणजे मारणं, खराब कामं करणं, व्यसन करणं, अशा काही गोष्टी त्याला पटायला लागल्या. आणि तो शाळेत काही हुशार नव्हता. त्यामुळे त्यानं शाळा 15 ते 16 वर्षातच सोडून दिली. मला नाही शिकायचं म्हणला शाळा, मी जे काय आहे ते काम बघतो. मग असं झाल्याच्या नंतर त्याच्या बहिणीच्या नवऱ्यात आणि त्याच्यात वादावाद होऊ लागले की बाबा तू चांगला राहा, चांगलं बोल, चांगलं शिक आणि चांगल्या नोकरीला लाग, तुला आई नाहीत, वडील नाहीत, तू म्हणजे तुझं जीवन साकार कर ना शिकून वगैरे. मला हे आपल्याला शिकण्याची गरज नाही आहे. त्याचं आणि त्याच्या बहिणीच्या नवऱ्याचं थोडं थोडं पटणं गेलं. मग त्याला 2 चुलत भाऊसुद्धा होते. आता ते 2 चुलत भाऊपैकी एक त्याचा मोठा चुलत भाऊ असतो, त्याचा जीव याच्यामध्ये असतो. तो कधी कधी यायचा, याला भेटायचा आणि याच्यासोबत चांगलं राहायचा. कारण की त्याला थोडी समज होती, बाबा बिरेनला आई नाहीत, वडील नाहीत, आपण चुलत भाऊ आहे, थोडंफार आपण सपोर्ट करावं. त्या हिशोबाने त्याचा मोठा भाऊ त्याला सपोर्ट करायचा आणि याला भेटायचा यायचा. आता त्याच्या लक्षामध्ये आलं की याचं याच्या बहिणीच्या नवऱ्याचं पटत नाही आहे. तर मग यानं काय केलं, त्याला म्हणलं की चाल आपल्यासोबत आपल्या घरी, आपले मेडिकलचे दुकान आहेत, आपले काही मेडिकल आहेत, त्याला दुकानामध्ये काही मेडिकल आहेत, एक मेडिकल मी तुला देतो. तर त्याच्या चुलत भावाने कागदं गिगदं रेडी करून त्याच्या नावावर एक मेडिकल करून दिलं की बाबा तू हे दुकान सांभाळ. आता त्यावेळेस काय लायसन बिसनचं तेवढं काय नव्हतं, पण त्याला मेडिकल बनवून दिलं. दिल्याच्यानंतर तो मेडिकलवर रोज जायचा, काम करायचा आणि त्याच कामामधून तो इतका सर्वश्रेष्ठ झाला की त्यानं एका मेडिकलचे 2 मेडिकल ओपन केले आणि त्याची लाईफ एकदम सुरळीत चालायला लागली.
काही दिवसाच्या नंतर बिरेनला एका मुलीवर प्रेम झालं आणि इतकं प्रेम झालं, इतकं प्रेम झालं की त्या मुलीनं आणि त्यानं ठरवलं की आम्ही दोघंजणं आता एकत्रच राहणार, लग्न करणार आणि आयुष्यभर एकत्र राहणार. पण त्याच्या चुलत भावाला ते अजिबात पटत नव्हतं, नाही त्याच्या बहिणीला अजिबात पटत नव्हतं, म्हणजे त्याच्या कोणत्याच खानदानाला अजिबात पटत नव्हतं. खानदान म्हणतोय का मी, कोणत्याच परिवाराला अजिबात पटत नव्हतं, पाहुण्यांना अजिबात पटत नव्हतं. कारण की बिरेनने ज्या मुलीवर प्रेम केलं होतं आणि जी मुलगी बिरेनवर प्रेम करायची ती मुलगी त्याच्या त्या चुलत भावाची होती, ज्यानं त्याला मेडिकल दिलं होतं, ज्यानं त्याला सपोर्ट केला होता. आता हे नातं होईल असं शक्य नव्हतं, पण बिरेन आणि त्या मुलीचं मन एकमेकांमध्ये इतकं गुंतून गेलं होतं, इतकं गुंतून गेलं होतं की दोघंजणं अलग होण्याचं नावच घेत नव्हते. त्याच्या चुलत भावानं म्हणजे त्या मुलीच्या बापानं खूप प्रयत्न केले दोघांना अलग करण्याचे, पण दोघंजणं काय अलग होतच नव्हते. नाविलाजाने तिच्या बापानं हात मागं घेतला की बाई तुला जे करायचंय तू ते कर. पण लोकांना माहीत होऊ नये की एका काकानं आपल्या पुतणीसोबत लग्न केलं. आता हा जो घोटाळा आहे आत्ता पण होतोय आणि पहिले पण होत होता. काही लोक असतात ज्यांना समजत नाही, तसाच प्रकार आहे हा सुद्धा. मग बिरेन आणि ती मुलगी, त्या मुलीचं नाव कमला असं असतं. हे दोघंही जण त्याच्या काकाच्या घरामधून निघून जातात, म्हणजे त्या बिरेनच्या काकाच्या घरामधून, तिथं राहत नाहीत आणि एक अशा जाऊन ठिकाणी राहतात की जिथं आसपासची लोकं यांना ओळखत नाहीत, कलकत्त्यामध्येच. तिथे गेल्याच्या नंतर बिरेन पहिले कमलाचं नाव चेंज करून बेलाराणी असं ठेवतो आणि ही पूर्ण घटना याच बेलाराणीची आहे. दोघंजणं तिथं मस्त आरामशीर राहतात. राहता राहता जी बेलाराणी आहे, जी कमला आहे, ती बिरेनला म्हणते की आपण जसं लोकं लग्न करतात ना तसं लग्न करूयात आणि मला तसं लग्न करायचं आहे, तेव्हा मला तुझ्यासोबत राहायचं आहे. तर बिरेन एक वेगळ्या पद्धतीचा माणूस होता, तो त्याचाच लावणारा माणूस होता, तो त्याचाच खरं करणारा माणूस होता. तो म्हणला की काय लग्न लग्न लावतेस. तो गेला, देवपाटामधलं कुकू घेतला आणि तिच्या डोक्यामध्ये फरफटत बसला. म्हणला की घे, झालं आपलं लग्न. आता ती त्याच्या पुढं काय करणार आहे, ती त्याच्यावर प्रेम करायची, त्याच्यामुळे तिनेही त्याचं ऐकलं. आणि काही वर्षातच त्या दोघांना एक मुलगा झाला, ज्याचं नाव भटींद्रनाथ असं ठेवलं. आता बेलाचं आणि बिरेनचं आयुष्य 5 वर्ष सुरळीत चाललं, एकदम सुखी संसार. पण 5 वर्षाच्या नंतर बिरेनला अजून एक मुलगी पसंत येते आणि बिरेन ठरवतो की या मुलीसोबत मला लग्न करायचंय, जसं कृष्णाने मीरासोबत केलं. आणि त्या मुलीचं नाव मीरा असंच असतं. आता या लग्नाची परवानगी बिरेनच्या बहिणीने स्पष्ट रूपाने दिली होती, कारण की बिरेनच्या बहिणीला बेलाचं आणि बिरेनचं जे नातं होतं ते अजिबात पसंत नव्हतं. कारण की तिला माहीत होतं की बिरेनच्या चुलत भावाची मुलगी आहे आणि हे नातं समाज स्वीकारू शकत नाही. आणि हिला वाटलं की दिवसाप्रमाणे बिरेनला बेला सोडून तिच्या घरी जाईल, पण तसं घडलं नाही.
बेलाला मुलगा झाला, 5-6 वर्ष व्हायले तिच्या लग्नाला, तर त्यांचा सुखी परिवार होता. तरीसुद्धा बिरेनच्या बहिणीचं असं म्हणणं आलं, जर मीरासोबत याचं लग्न लावून दिलं तर ती याला सोडून जाईल. त्या हिशोबाने बिरेनची बहीणसुद्धा त्याच्या दुसऱ्या लग्नामध्ये सामील होती आणि बिरेन अखेरकार मीरासोबत लग्न करतो. लग्न केल्याच्या नंतर बिरेन मीराला दुसऱ्या जागेवर ठेवतो आणि बेलाला दुसऱ्या जागेवर ठेवतो. तो गोविंदाचा पिक्चर आहे ना, एक बायको इकडे एक बायको इकडे, एका दिवशी इकडे जातो, एका दिवशी इकडे जातो, इकडचीला म्हणतो मला ऑफिसचं काम आहे, तिकडचीला म्हणतो मला ऑफिसचं काम आहे. तसं सेम टू सेम बिरेनसुद्धा करू लागला. बेलाला म्हणू लागला की मला रात्री बेरात्री बाहेरच्या राज्यामध्ये जावं लागतंय मेडिकलच्या औषधी वगैरेसाठी, तर मला विचारपूस करत नको जाऊ, मी जास्त करून मला बाहेर जावंच लागणार, कारण की व्यवसाय खूप वाढलेला आहे, ग्राहक खूप वाढलेला आहे. आणि इकडे येऊन म्हणायचा की मला टाईम भेटत नाही आहे, त्यामुळे मला दुपारी जेवायला यायला जमणार नाही मीराला. तो जास्त करून रात्र मीरासोबत घालवायचा आणि दिवसा दिवसा बेलासोबत घालवायचा. पण तो या दोन्हीच्या चक्करमध्ये मेडिकलवर जाणं फार कमी झालं त्याचं आणि त्याच कारणामुळे त्याचा जो धंदा आहे तो थोडा थोडा डाऊन व्हायला लागला आणि याचा परिणाम त्याच्या संसारावर पडू लागला, म्हणजे त्याच्या निजी जीवनावर पडू लागला. आता लाईफमध्ये पैसा नसेल तर प्रॉब्लेम खूप जास्त येतात आणि पैसा असेल तर माणूस दोन दोन बायका एरीली गुमावू शकतो, असं बिरेनने करून दाखवलं. आता जी बिरेनची दुसरी बायको मीरा होती, तिला बिरेनने आपल्या बहिणीच्या घरीच ठेवलं होतं, अलग रूम वगैरे करून काय ठेवलं नव्हतं. आणि तिला तिच्या बहिणीच्या घरी असताना दिवस राहिले आणि मुलगाही झाला, पण तो मुलगा टिकला नाही. तो मुलगा नवजात शिशु असतानाच वारला. आता मीराचं पहिलं लेकरू वारल्याच्या नंतर मीरा जरा जाग्यावर राहिली नाही आणि मीरा हट्ट धरू लागली की मला तुमच्या बहिणीच्या इथं राहायचं नाही, मला माझं घर पाहिजे, मला माझं स्पेशल स्पेस पाहिजे. आता लग्न झाल्याच्या नंतर कोण्याही मुलीला असं वाटतं की बाबा तिचं स्वतःचं घर असावं, स्वतःची रूम असावी, स्वतःचं स्पेस असावं आणि स्वतः निर्णय घेण्याचे ते हे असावे. इथं राहिल्यासारखं कसं पाहुण्यांच्या इथं राहिल्यासारखं हिला वाटू लागलं. तर बिरेनने तिचं म्हणणं ऐकून तिला दुसरीकडे रूम घेऊन दिली. आता रूम किरायाने घेऊन दिली, बिरेन तिथं राहायचा. आता त्या रूमचं भाडं, इकडं बेलाच्या रूमचं भाडं, इकडच्या संसाराचा खर्च, तिकडच्या संसाराचा खर्च एवढा जास्त झाला, एवढा जास्त झाला की बिरेनला तो खर्च झेपावनं गेला. तो त्रासून गेला होता, परेशान होऊन गेला होता. एकदा इकडे, एकदा तिकडे, एकदा इकडे, एकदा तिकडं. तेवढ्यामध्ये बिरेनच्या कानावर अजून एक खबर येते की बेला गर्भवती आहे म्हणून. आता असं म्हणल्याच्या नंतर बिरेनला फार टेन्शन येतं. बिरेनला वाटतं की यार हेच खर्च निघणं झाला तर आता या लेकराचा खर्च मी कुठून उचलणार आहे. तेवढ्यात बिरेनच्या डोक्यामध्ये प्लॅन आला की या लेकराला पाडून टाकूयात, पण पाडायचं कसं? बिरेन बेलाला म्हणला की बेला, मी जास्त दिवस तर तुझ्याजवळ राहत नाहीये, माझ्या कामानिमित्तानं मी बाहेर जातोय, तर हे मूल तुला राहिलं कुठं? हे मूल माझं नाहीये.
नाही नाही, माझं मूल नाहीच आहे, असं तो बिरेन बेलाला म्हणला. मग आता याच कारणावरून बिरेन आणि बेला या दोघांच्या मधात भांडणं लागले. भांडणं खूप दिवस चालले, म्हणजे 1-1.5 महिना चालले यांच्या त्या मुलांच्या बाबतीमध्ये. पण बेलाने ती मुलगा पाडला नाही. न पाडल्यामुळं बिरेन आता फार टेन्शनमध्ये येऊ लागलं की आता हे बाकीचा खर्च मी उचलायचा कुठून, कारण की फायनान्शियल कंडिशन इतकी खराब होती बिरेनची की बघता कामा नाही. त्याला एकही रुपया उरत नव्हता आणि जे काही उरायचं ते सगळं इकडे तिकडंच जायचं या दोघींच्या मधातच. आता हिला वाटायचं की मी स्पेशल आहे आणि तिलाही वाटायचं की मी स्पेशल आहे, पण या दोघींनाही माहीत नव्हतं की याचा स्पेशल दुसरंच कोणीतरी आहे. तर याची फायनान्शियल कंडिशन खूप खराब झाली. त्यात ते बेलाचा मुलगा आता हा खूप टेन्शनमध्ये आला. काही दिवसाच्या नंतर यानं प्लॅन बनवला की आपण एक प्लॅन बनवूयात, ज्यानं काय होईल, आपल्या लाईफमधला एक कॅन्डिडेट कमी होईल आणि एक कॅन्डिडेट कमी झाला तर आपली लाईफ जरा सुरळीत चालेल. त्याने विचार केला की बेलाला जीव मारायचं, कारण की त्याच्यासमोर दुसरा कोणता उपाय नव्हताच. तो स्वतः तोंडाने म्हणला, माझ्याजवळ दुसरा कोणता उपाय नव्हताच बेलाला जीव मारण्याइतका. आणि बेलाला जीव का मारायचा असं ठरवलं, कारण की बेलाच्या पाठीमागं कुणीही नव्हतं, तिला विचारणारही कुणी नव्हतं. बेला कुठं गेली, कुठं राहिली कुणीही विचारणार नव्हतं. आणि त्यातल्या त्यात तिच्या पोटामधलं ते बाळ मला अजिबात पाहिजे नव्हतं, कारण की माझी कंडिशनच नव्हती त्याला सांभाळण्याची. त्यामुळं मी प्लॅन बनवला की बेलाला मारण्याचा. असा बिरेंद्रचा प्लॅन होता. बिरेंद्रच ना, बिनोरी, बिनेरी बार, काय नाव आहे यार, बिरेन, बिरेन, बिरेन असं नाव होतं त्याचं. तर बिरेनने कन्फर्म केलं होतं की बेलाला मारायचं आहे. एक दिवस बेलाच्या घरी येतो, बसतो. बेला त्याला दुपारचं जेवायला वाढते. जेवायला वाढल्याच्या नंतर बिरेन आरामशीर जेवतो गप्प गुणाने. आणि बेलाचं तेच चालू असतं, का नाही, का असं, का तसं, का नाही, मला पाहिजे, मला माझं लेकरू आहे, तुमचंच लेकरू आहे, तुम्ही माझ्यावर शक धरताय, असं करताय, तसं धरताय. पण बिरेन एकदम शांतपणाने आपल्या ताटामधलं जेवण पूर्ण जेवतो. बिरेन म्हणतो की लेकराला झोपव, भटींद्रनाथाला झोपी घालतो. आता हे प्लॅन बनवायच्या अगोदर बिरेनने अजून एक प्लॅन बनवला होता. त्याचा एक मित्र आहे, त्याच्या मित्राला म्हणला होता की बाबा तुझ्या वहिनीची तब्येत जी बेला आहे तिची तब्येत खूप खराब आहे, तर तिला हॉस्पिटलमध्ये मला अर्जंट न्यावं लागेल आणि माझा जो मुलगा आहे त्याला तुला थोडं सांभाळावं लागेल, सांभाळशील का? तो मला ओके, काही प्रॉब्लेम नाही, मी सांभाळतो. मित्र मित्राच्या प्रॉब्लेममध्ये येणार नाही तर दुसरं कोण येणार आहे. असा त्याने पहिलेपासूनच प्लॅन ठेवला होता की बेलाला मारलं की आपल्या मुलाला त्याच्यापाशी देऊन टाकायचं. आता तो 4-5 वर्षाचा मुलगा, 5-1 वर्षाचा मुलगा, त्याला काय कळणार बिचाऱ्याला, कुठे गेली, काय गेली, कशी गेली, कुठून गेली. बेलाला 9वा महिना चालू होता. बिरेनने लेकराला झोपी घालायला सांगितलं. लेकरू झोपी गेलं. बेलाने वाढलेलं सगळं ताट बिरेनने खाल्लं. खाल्ल्याच्या नंतर बिरेन बेलाकडे एकसाथ पाहू लागला. बेलाचं बडबड करणं आणि त्याला भांडणं चालूच होतं. बिरेनने बेलाला मारायला सुरू केलं.
किचन रूममधला जो चाकू असतो तो आणून बेलाच्या अंगावर एकसारखे वार करायला लागला. झाप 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 झाप. पहिले बेलाला जीव मारला. जीव मारल्याच्या नंतर बिरेनने बेलाच्या शरीराचे अलग अलग तुकडे केले. तिचे बोटं एकीकडे केले, पंजे एकीकडे केले, कोपऱ्यापासून हात एकीकडे केले, अगदी खांद्यापासून तिचे दंड वेगळे केले, म्हणजे हात बुडापासून वेगळे केले, एका हाताचे 3-4 तुकडे केले. त्यानंतर बेलाचं मुंडकं तोडलं, छातीपासला भाग वेगळा केला, पोटाचा भाग वेगळा केला, मांडीचा भाग वेगळा केला, मांडीच्या वरचा भाग वेगळा केला, टोंगळ्यापासून खालच्या पायाचा भाग वेगळा केला, पायाचे बोटं वेगळीकडे केले, त्याचे पंजे वेगळीकडे केले. लास्टला तिच्या शरीरावरचं पूर्ण कातडं उपसून काढलं, डोळे उघडून काढले आणि ते सगळे पार्ट अलग अलग ठेवण्यात आले. नंतर बिरेनने जुने जे पेपर असतात ना, न्यूजपेपर, ते बाहेर काढले. त्याच्यामध्ये ते प्रत्येक पार्ट गुंडाळला, नारळाच्या दोरीने बांधला आणि एका अलमारीमध्ये टाकून ठेवला. अलमारी लॉक केली. लॉक केल्याच्या नंतर बिरेनने पहिली ती रूम धुतली, जी की रक्ताने पूर्ण माखली होती. फिनाईल टाकू टाकू त्याने 2-3 वेळेस ती रूम धुतली. दोन रूम धुतल्याच्या नंतर त्याने त्या लेकराला उचललं आणि त्याच्या मित्राकडे घेऊन गेला. त्याला म्हणला की बाबा, बेलाची तब्येत खूप खराब आहे, तिला लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये न्यावं लागेल आणि त्याच्यामुळं हा मुलगा तुझ्यापाशी ठेव जरासा, 8-1 दिवस, तिची तब्येत चांगली झाली की मी याला घेऊन जातो. तो म्हणला काही प्रॉब्लेम नाही, मी ठेवतो. त्याच्या मुलाला त्याने तिच्याजवळ दिलं. तिथं गेल्याच्या नंतर तो नॉर्मलपणानं आपल्या मेडिकलवर गेला, तिथून मीराच्या इकडे गेला, तिथं राहिला. दुसऱ्या दिवशी परत रूमवर आला. रूमवर आल्याच्या नंतर सकाळचा टाईम होता. ते सगळे तुकडे त्या अलमारीच्या बाहेर काढले आणि एका गोणीमध्ये भरले आणि ती गोणी बाहेर ठेवली. आता तिथंच जरा जरा वास यायला लागला, कारण की शरीर थोडं थोडं सडण्याच्या पाठीमागे गेलं आणि जे तोडलं होतं का त्याच्यामुळे थोडं जास्तच वास मारू लागलं. तर बिरेनने तिथं पुन्हा फिनाईलनं ती रूम धुतली, ती अलमारी धुतली, चकाचक केली, ठेवली, कुलूप लावलं, ती बोरी उचलली, एक रिक्षा केला, त्या रिक्षामध्ये पाठीमागून बसला. आता सकाळची खूप वेळ होती, ज्या वेळेला नॉर्मली माणसं जास्त कोणी उठत नाहीत. त्यावेळेला बिरेन त्या रिक्षावाल्याला म्हणला की चल त्या गार्डनमध्ये, त्या पार्कमध्ये. तिथं पार्कमध्ये गेला, तो रिक्षाच्या खाली उतरला. कोणी न बघावं या हिशोबाने बिरेनने ते अलग अलग पॅकेटं अलग अलग जागावर टाकून दिले. आता त्या रिक्षावाल्याला काय माहिती, त्याला काय माहिती नाही. त्याने त्याचं भाडं घेतलं, तो निघून गेला. पॅकेटं अलग अलग टाकले. अलग अलग टाकल्याच्या नंतर बिरेन तिथून निघून गेला. दुसऱ्या दिवशी ते झाडू कर्मचारी असतात त्यांना ते पॅकेटं दिसले आणि त्या पॅकेटामध्ये एका माणसाच्या बोटाची, आपल्या माणसाच्या अंगाची बोटं दिसले. दिसल्याच्या नंतर ते झाडू बिडू करणाऱ्या बाया वगैरे असतात त्या जोरात ओरडल्या. ओरडल्याच्या नंतर तिथं सगळी पब्लिक जमा झाली. पब्लिक जमा झाल्याच्या नंतर ते सगळं पोलिसांना प्रकरण कळलं. पोलिसांनी तिथले सगळे पॅकेट उचलले.
उचलल्याच्या नंतर ते सगळे पॅकेट पोस्टमार्टमसाठी पाठवले. तिथं त्या पोस्टमार्टममध्ये सगळे अवयव शिवले पहिले, म्हणजे त्या हॉस्पिटलवाल्या डॉक्टरांनी ते सगळे शिवले. शिवल्याच्या नंतरही त्यांना ओळखू येईना की हा माणूस कोण आहे, ही व्यक्ती कोण आहे. कारण की तिच्या डोळे नव्हते, तिच्या खोपडीला, चेहऱ्यावर कातडं नव्हतं, तर ओळख पटवणं शक्य नाही. आणि त्या काळामध्ये DNA check अशी पद्धत नव्हती, म्हणजे ही सिस्टीमच नव्हती, कोणाला माहीतच नव्हतं. आणि सगळ्यात शॉकिंग गोष्ट अशी, त्या पॅकेटामध्ये एक अजून पॅकेट होतं, ज्या पॅकेटामध्ये 9 महिन्याचं नवजात शिशु होता मेलेला, छोटंसं बाळ, जे की जन्मलंसुद्धा नव्हतं, असं ते पॅकेट होतं. त्यांनी ते सगळे जोडले. जोडल्याच्या नंतर ते प्रयत्न करू लागले की हिची ओळख पटावी, पण ओळख काय पटत नव्हतं. पण ते शरीर जेव्हा जोडलं त्यावेळेस त्यांना एक गोष्ट कळाली की हे जे शरीर आहे हे शरीर एका स्त्रीचं आहे. आणि नंतर त्यांनी पेंट केला. नंतर त्या डॉक्टरांनी तिचा पत्ता काढण्यासाठी त्याच्यावर प्लॅस्टिक सर्जरीसुद्धा केली की बाबा चेहरा थोडाफार ओळखून यावा. आणि जेव्हा ते प्लॅस्टिक सर्जरी केली, थोडा थोडा चेहरा असा ओळखू येण्यासारखा केला, त्यावेळी त्या चेहऱ्याचे फोटोज काढले आणि सर्व कोलकात्यामध्ये लावून टाकले, चिपकवून टाकले की ओळख पटवण्यासाठी. पण 2 आठवडे जातात, कोणीही कुठलीही ओळख सांगत नाहीत. तकरीबन 20 ते 25 दिवस होतात, कुणाला काहीही पत्ता लागत नाही की ही बाई कोण आहे, या बाईचं असं कोण काय केलंय ते. आणि बिरेन त्याची लाईफ मस्त आरामशीर जगू लागला. पण बिरेन एकच चूक केली. आता ती चूक आपल्याला समोर कळेल. तर पोलीस कर्मचारी, विचारपूस करणारे, पडताळणी करणारे, डॉक्टर्स, पोस्टमार्टम करणारे हे सगळे थकून थकून हारून गेले. आणि त्याच्यामध्ये एक असा पोलीसवाला होता की ज्याने कित्येक केसेस अशा सॉल्व्ह केल्या होत्या. आणि त्या पोलीसवाल्याचं नाव होतं समरेंद्र. हा एक असा कर्मचारी होता की किती पण डिफिकल्ट केस असू द्या, हा सॉल्व्ह करणार म्हणजे करणार. कारण की या कर्मचाऱ्यांचा आजपर्यंतचा रेकॉर्ड होता, जी पण केस हातामध्ये आली ती सॉल्व्ह केल्याशिवाय या कर्मचारी राहिलाच नाही. पण चला ही केस सॉल्व्ह होतच नव्हती. 20 ते 25 दिवस झाले होते, पण ही केस काय मात्र सॉल्व्ह होत नव्हती. आता समरेंद्र फार टेन्शनमध्ये आला होता, कारण की सॉल्व्ह होण्याचं दूरच, अहो ती व्यक्ती कोण आहे त्या व्यक्तीची ओळखच पटत नव्हती, तर सॉल्व्ह होणं किती दूर राहिलं. आता त्यातल्या त्यात याला एक कपाची बिमारी होती, म्हणजे खोकला आणि अशी थोडीफार बिमारी होती. हा घराकडे जाऊ लागला. घराकडे जाता जाता याच्या लक्षामध्ये आलं की रोडच्या साईडला एक मेडिकल आहे. आपल्या ड्रायव्हरला म्हणला की त्या मेडिकलवर चला, मला थोडं कपाचं औषध घ्यायचं आहे. ड्रायव्हर त्या मेडिकलच्या समोर गाडी उभी करतो आणि हा गाडीच्या खाली उतरतो आणि त्या मेडिकलवर जातो. तो म्हणतो की कपाची बॉटल द्या. तो कपाची बॉटल पाहण्यासाठी पाठीमागं जातो. तो जो हा कर्मचारी आहे समरेंद्र, हा त्या पूर्ण मेडिकलला निखरून पाहतो. त्या मेडिकलमध्ये मेडिकल नव्हतंच. पूर्ण मेडिकल खाली पडलेलं होतं. जेवढं काय होतं सगळा माल असा विकला गेला होता. फक्त थोडाफार एखाद्या कप्प्यामध्ये माल होता. तो माणूस आला. तो माणूस आल्याच्यानंतर म्हणला की सर बॉटल तर नाही आहे, पण मी तुम्हाला खोकल्याची गोळी देऊ शकतो. तर हा म्हणला की असं कसं काय, एवढं मोठं मेडिकल सगळं सुनसान पडलेलं आणि खोकल्याची गोळी देत आहे असं म्हणतायत. तर हा म्हणला की सर तसं काही नाही, आमचे जे मालक आहेत ना, ते मालक महिना झाले आज आले नाहीत. म्हणजे हो महिनाच होत आहेत, 20 ते 25 दिवस होत आहेत, आमचा मालक काय आला नाही आणि त्याच कारणामुळं थोडंसं हे झालेलं आहे. असं कधीच झालं नाही जीवनामध्ये, कधी झालं नाही, पण यावेळेस कसं झालं की काय माहीत, आमचे मालक आलेच नाहीत ना, त्यांचा फोन नाही आहे, त्याचा आता नाही आहे, त्यांचा पता नाही आहे, त्यांचा फोन लागत नाही आहे, ते कुठं गायब झालेत काय पताच नाही त्यांचा. आता असं म्हणल्याच्या नंतर या कर्मचाऱ्याच्या डोक्यामध्ये एक गोष्ट आली की कदाचित तोच तर नसेल ना. त्यामुळे याने त्याला विचारलं की तुमच्या मालकाचं नाव काय? तर तो म्हणला बेरिन दत्ता असं आमच्या मालकाचं नाव आहे. हा पोलीसवाला म्हणला ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, त्याचा पत्ता भेटू शकेल का? मेडिकलवाल्यापासून त्याचा पत्ता घेतला आणि तो थेट त्याच्या पत्त्यावर गेला. पत्त्यावर गेल्याच्या नंतर शेजारी पाजाऱ्यांना विचारलं की हा बेरिन दत्ता कुठं आहे? शेजारी पाजारी म्हणले की अहो आत्ताच होता, 20-25 दिवस झाले तो गायब आहे. त्याची बायको गर्भवती होती, तिला घेऊन तो दवाखान्यामध्ये गेला. असा असा दवाखान्याचं नाव आहे, त्या दवाखान्यामध्ये तो तिला घेऊन गेला. त्या दिवसापासून तोही आला नाही आणि त्याची बायकोही आली नाही. बेपत्त्याचा तो गायब झाला. असं म्हणल्याच्या नंतर आता याच्या दिमागामध्ये अजून एक चमक उठली. गर्भवती बायको तिला घेऊन दवाखान्यामध्ये गेला आणि तो अजून देखील आला नाही. आणि आपल्याला जे शव सापडलेलं आहे, जे मृतदेह सापडलेला आहे तुकड्या तुकड्यामध्ये, त्यामध्ये एक पॅकेट असंही होतं जे 9 महिन्याचं शिशु होता. याच्या दिमागामध्ये साखळी जोडायला लागली. हा पोलीस कर्मचारी त्या हॉस्पिटलमध्ये जातो की बाबा तिथं नोंदणी आहे किंवा नाही. त्या हॉस्पिटलमध्ये बघतो तर नोंदणी नव्हती, पण पहिल्या महिन्यामध्ये नोंदणी झाली होती बेला राणी म्हणून चेकअपसाठी आलेली एक महिला. आणि ते महिलाचं नाव बेला राणी, ती त्याच महिलेचं नाव होतं जे बेरिन दत्ताच्या बायकोचं होतं. असं म्हणल्याच्या नंतर याला कन्फर्म कळालं की जी ती मुलगी आहे, जी ती बाई आहे, त्या बाईचं नाव बेला राणी आहे आणि बेरिन दत्तानंच तिला मारलेलं आहे. असं कळाल्याच्या नंतर पोलीस बेरिन दत्ताच्या पाठीमागं लागली, पण बेरिन दत्ता कुठं सापडत नव्हता. त्याच्या दुसऱ्या ठिकाणावर सुद्धा गेले पोलीस कर्मचारी, पण तिथे सुद्धा बेरिन दत्ता नव्हता. आणि तिची मीरा होती, तिचं म्हणणं होतं की महिना झाले माझा नवरा घरी आलाच नाही आहे, कुठं गेला काय पत्ताच लागला नाही आहे. आता जो बेरिन दत्ता होता त्या कोलकात्यामध्ये बाहेरच फिरू लागला तोंडावर शाल घेऊन. आता न जाणून तो एका विदाऊट वर्दीवाल्या पोलीसच्या जवळ गेला. तिथे गेल्याच्या नंतर आता त्याला माहीत नव्हतं की हे बेरिन दत्ता आहे म्हणून. त्याने सहज विचारलं, कोण आहे तू, कुठं चालला आहेस? तो म्हणला काय नाही साहेब, मला जरासं काम आहे तिकडं, तिकडं चाललो आहे. तर तो म्हणला की तुझं नाव काय, तू काय बेरिन दत्ता आहेस का? आता असं म्हणल्याच्या नंतर त्याला चान्स भेटला नाही की नाव चेंज करून सांगा म्हणून. तो म्हणला की हो, मी बेरिन दत्ताच आहे.
त्याच्यात त्याला पकडण्यात आलं. पकडण्यात आल्याच्या नंतर त्याला पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आलं आणि जो समरेंद्र कर्मचारी आहे, या कर्मचाऱ्याने त्याला विचारपूस करायला सुरुवात केली आणि त्यांनी सुरुवातीला तर 48 घंटे काहीच सांगितलं नाही. तो खंबीरपणे राहिला की मला काहीच माहिती नाही आहे, मी मारलं नाही आहे, ती तिच्या जुन्या लव्हरसोबत पळून गेली आहे, तिचं लफडं होतं, मला न सांगता पळून गेली ती. आता यांचे प्रश्न असे होते की त्याला कुईजवत कुईजवत त्या जागेवर आणलं की त्याला कळून चुकलं की आता आपलं सगळं खरं यांना माहिती आहे आणि आपण किती जरी खोटं बोललो तरी आपलं काही चालणार नाही. आणि अखेरकार त्यानं ही कबुली केली की बेला राणीला मी मारलंय आणि कोण्या कारणावरून मारलंय हे सगळं कारण सांगितलं. कारण सांगितल्याच्या नंतर 30 जानेवारी 1954मध्ये बेरिन दत्ता याला फाशी देण्यात आली. तर मंडळी, ही होती आजची सत्य घटना जी की Kolkata मध्ये 1954मध्ये घडली होती, बेला राणी हत्याकांड म्हणून. मंडळी, ही घटना तुम्ही हिंदी चॅनलवर बघितली असेल पण मराठी चॅनलवर बघितली नसेल आणि आपलं चॅनल हे मराठी आहे. तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.